निफाड पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली गुटखा माफियांच्या आवळल्या मुसक्या. 18 मार्च 2025 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास नैताळे येथून विंचूरकडे जाणारी कार नंबर MH 15 BP 3789 ही पांढऱ्या रंगाची कार गाडी अवैध गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या आदेशाने पोलीस हवालदार कपालेश्वर ढिकले व विनोद जाधव, नितीन साळवे यांनी गाडीचा पाठलाग करून लासलगाव हद्दीत गुटख्याची सदर गाडी पकडून निफाड पोलीस ठाणे येथे आणण्यात आले असून सबब गुन्हा नंबर 103/2025 BNS प्रमाणे नोंदविण्यात आला आहे. 19 मार्च रोजी गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्यातील आरोपी दुर्गेश समितीलाल छाजेड राहणार लासलगाव यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून अंदाजे 4,23,024 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास निफाड पोलीस ठाण्याचे PI Ganesh Gurav यांच्या आदेशानुसार व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाविस्कर, पोलीस शिपाई विनोद जाधव, पोलीस हवालदार कपालेश्वर ढिकले हे पुढील तपास करीत आहेत. Dakshvedh न्यूज मराठी संपादक विनोद गायकवाड सोबत सहसंपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.